शेतकरी बंधू नमस्कार. आज आपण सावंत काकांच्या बागेवरती आंबा बागेला व्हिजिट केलेली आहे. आता स्वतः सावंत काकांनी जी आंब्याची लागवड केलेली आहे ही दुसऱ्या वर्षाच्या टर्ममध्ये त्यांनी उत्पादनाला सुरुवात केलेली आहे आणि स्वतः काळजीपूर्वक रिटायर व्यक्तीनं जी बाग डेव्हलप केली आहे ती ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आपण. आता सावंत काका, आपलं नाव आणि सगळा परिचय द्या.
माझं नाव रघुनाथ तुकाराम सावंत, मुक्काम पोस्ट नांदलापूर, तालुका कराड, जिल्हा सातारा.
आता जर आपण बघितलं तर कोकणामध्ये जसा आंबा सेटिंग चाललेला आहे तसा सातारा जिल्ह्यामध्ये आंबा सेटिंग ह्या झाडाला आपल्याला दिसतोय. पूर्ण आता अशी झाडं जी आहेत, आता हे लागवड अंतर जे आहे हे बारा बाय सहावरती लागवड आहे, सदन पद्धतीने लागवड. याला आपण घन पद्धत म्हणतो, इस्रायल पद्धत म्हणतो. तर अशा प्रकारची जी लागवड आहे त्या झाडाची आपण आता माहिती घेतोय. पूर्ण झाडांना आता मोहर जर म्हटलं तर अशा प्रकारे सेटिंग पण झालेलं आहे आणि आता जो आंबा साईज जी आपण वाटाण्यापेक्षा मोठी झालेली आहे ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. आणि आंबा लागवडीची सर्व माहिती, उत्पादन हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. शेतकरी बंधू, ही रोपं आपण अडीच वर्षापूर्वी काकांना दिली दिलेली होती. ऐंशी रुपयाला रोप दिलेलं होतं. आता सदन पद्धतीनं जी आंबा लागवड आहे ही बारा बाय सहावरती लागवड आहे आणि त्यामध्ये आपण केशर आंबा बरोबर पॉलिनेशनसाठी इतर आंबा दिलेला. त्याचा फायदा म्हणजे केशर आंब्याच्या लागवडीमध्ये इतर आंबा असल्यामुळे तिची पॉलिनेशन झालेलं आहे आणि बघू शकतो आपण अशा प्रकारे आंब्याचं चांगलं मोहर सेटिंग आणि त्याचबरोबर वाढ पण ही चांगली झालेली आहे. केशर आंबा म्हटलं तर शेतकरी बंधू प्रत्येक वर्षी त्याला उत्पादन आपल्याला चांगलं मिळत असतं. बऱ्याच लोकांना माहीत नाही की केशर आंबा म्हणजे त्याचा वरती केशर केसरी कलर येतो. लोकांना वाटतं की आंब्यामध्ये केसरा असतात म्हणून ते केशर आंबा नको म्हणतात. तर शेतकरी बंधूंना सांगायचं किंवा माझे जे व्हिडिओ पाहणारे शेतकरी वर्ग तसेच मित्रमंडळी आहेत त्यांना आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सांगू इच्छितो की केशर आंबा म्हटलं तर त्याला वरती केसरी कलर येतो आणि आतला गर आहे तो भगवा कलरच असतो, म्हणून त्याला आपण केशर आंबा म्हणतोय. तर आता जे केशर आंब्याची आपण माहिती घेतोय ही लागवड बारा बाय सहावरती आहे. अडीच वर्षापूर्वी ही रोपं लावलेली होती आणि आता उत्पादनासाठी झाडं पूर्णपणे तयारीनं म्हणजे खताचं नियोजन हे सगळ्या गोष्टी केल्यामुळं आंब्याला चांगलं सेटिंग झालेलं आहे. आजच्या ह्या दिवसामध्ये आज जो आपण व्हिडिओ बनवतोय ह्यामध्ये आपल्याला झाडाची वाढ, त्याचबरोबर आपल्याला सेटिंग कसं काय करायचं हे सगळे जे नियोजन आहे हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहता येईल. आता काका, आपण पाणी कधी बंद केलं होतं?
आणि पावसाळा संपल्यानंतर पाणी बंद केलं.
गणपतीनंतर शेतकरी बंधू आंब्याच्या बागेचं पाणी बंद करायचं असतं. बरेच शेतकरी बंधू म्हणतात की झाडं वाळतात, खराब होतात. तर त्यांना सांगू इच्छितो, केशर आंबा ज्यावेळी आपण लागवड करतोय त्यावेळी दीड वर्षाचं रोप असतं. दीड वर्षाचं रोप जमिनीमध्ये लावल्यानंतर पुढच्या वर्षी आम्ही नॅचरल त्याला आंबे धरत असतो. नॅचरल आंबा धरल्यामुळे काय होतं, झाडाच्या इतर वाढीवरती परिणाम होत नाही. आता ज्यावेळी आपण केशर आंबा जमिनीमध्ये लावल्यानंतर तिची वाढ फास्ट चालू होते आणि शेतकरी बंधूंना कमी दिवसामध्ये चांगलं उत्पादन मिळायला चालू होतं. आता हे जे आंब्याचं सेटिंग आहे हे जर म्हटलं तर ह्याच्यामध्ये नर आणि मादी फुलं अशी दोन असतात. जी नर फुलं असतात ती खराब होत असतात आणि मादी फुलं त्याला आंबा सेटिंग होत असतो. आता जर बघितलं तर आपण ह्या झाडांना जे आता सेटिंग चाललेलं आहे आणि परत झाडांना जो मोहर दिसतोय, आता हे मोहर पण फुटायला बघा, तर याला आपल्याला पूर्ण अशा प्रकारे दुहेरी मोहर येत असतो. म्हणजे एकाच वेळी सगळ्या झाडाला पूर्ण बाजूला मोहर येत नसतो, तर पहिल्यांदा मोहर सेटिंग होत होत पूर्ण झाडाला मोहर येत असतो. तर शेतकरी बंधूंना बारा बाय सहावरती लागवड केल्यानंतर एकरामध्ये साडेसातशे रोपं लागतात. आता जो आपण प्लॉट आहे हा नांदलापूरमधला, ह्याच्यामध्ये आपण दोन प्लॉट असे सदन पद्धतीने लागवड केलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आता झाडांना बोर्डो पेस्ट लावलेली हे पण आपल्याला बघता येईल. बोर्डो पेस्ट म्हटलं तर ज्यावेळी आपण झाडांचे पाणी बंद करतो त्यानंतर आपल्याला झाडाचं पाणी बंद केल्यानंतर झाडं पूर्ण सुकतात, म्हणजे पूर्ण तिची वाढ, शाकीय वाढ थांबली जाते आणि त्याला मोहर फुटायला मदत मिळते. मोहर आल्यानंतर आपण झाडाला चारी बाजूला ओलावा राहील अशा पद्धतीने पाणी देत असतो. त्या ओलाव्यामुळं आपल्याला मोहर चांगला झाडाला टिकायला मदत होतो. आता काका आपण फवारणी केली, पहिली फवारणी आपण बूम फ्लॉवरची केली, बरोबर?
बरोबर.
बूम फ्लॉवर आपण सरासरी किती लिटर पाण्याला वापरलं, आपण किती मिली वापरलं?
ते मला वाटतं पाच एम एल मारला आपण.
आप नाही ते आपण एन ए ए हे पाच मिलीनं वापरलं.
हां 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 अच्छा अच्छा.
बूम फ्लॉवर मी तुम्हाला पंधरा लिटरला पंचेचाळीस मिली वापरायला लावलेलं, बरोबर?
होम फ्लॉवर हे पंधरा पंधरा
आम्ही ज्यावेळी झाडाला पाणी बंद केल्यानंतर मोहरच्या सुरुवातीच्या स्टेजला एक दोन झाडांना मोहर दिसत होता, त्यावेळी बूम फ्लावरची फवारणी केलेली आहे. बूम फ्लावर आम्ही सरासरी एक लिटर पाण्याला तीन मिलीनं हे प्रमाण केलेलं, त्यामुळे झाडांना मोहर यायला चांगली मदत झाली. आणि मोहर आल्यानंतर या झाडाला आम्ही एन ए ए म्हणजे टॉनिकची फवारणी घेतली आणि ती पंधरा लिटरला फक्त पाच मिली, त्यामुळे झाडाचा मोहर गळायचा थांबला. बघू शकतो आता झाडाच्या आजूबाजूला मोहर गळत नाही, कारण हे जे सिस्टीम केलेले आहे हे झाडाला आम्ही ज्यावेळी एन एची आपण किती फवारण्या केल्या काका?
जवळजवळ चार ते पाच झाल्या फवारण्या.
चार ते पाच फवारण्या आम्ही पंधरा लिटर पाण्याला पाच मिलीने घेतल्यामुळे अशा प्रकारे हे झाडाला मोहर सेटिंग झालेलं आहे. आणि त्याचबरोबर प्रत्येक झाडाचे वेगवेगळे स्टेज आपल्याला बघायला मिळत्या. कुठं मोहर सेटिंग झालेला आहे, कुठं मोहर चांगला म्हणजे वाटाण्यापेक्षा मोठी साईज झालेली आहे. तर ह्या बागेमध्ये ज्यावेळी आपण असं नियोजन करत असतो त्यानंतर आपण आता आपल्याला माशी दिसायला लागली या बागेत, त्यासाठी आपण काय केलं काका,
त्यासाठी सापळे लावले,
जे आपण सापळे लावलेले आहेत माशी म्हणजे ह्या मोहरामध्ये एवढा स्मेल तयार होत असतो की मधमाशा पण फिरत असतात. त्याचबरोबर जी काळी माशी म्हणतो आपण, जी तिथं मोहर खाऊन विष्ठा टाकते आणि त्यावेळी त्या झाडामध्ये मोहर गळायला प्रमाण चालू होतं, त्यासाठी आम्ही सापळे लावलेले आहेत. आणि त्याचा फायदा काय झालेला आहे की त्या सापळ्यामध्ये आपल्याला पूर्ण माशी अडकल्यामुळे तो पण आपण आता भाग बघणार आहे. तर ह्याच्यातील आता नर फुलं ग गळाय चालू झालेले आहेत आणि मादी फुलं आपली सेटिंगमध्ये आहेत, बघू शकतो.
सापळा लावलेला आहे.
आता आम्ही जे बागेमध्ये अशा प्रकारे सापळा लावलेला आहे, ह्यामध्ये किती माश्या आहेत तडपडतात हे आपल्याला दिसतं. तर शेतकरी बंधूंना ज्यावेळी आम्ही रोपं देतोय, इतर नर्सरीवाल्यासारखं रोपं देऊन काम संपलं असं नाही, तर रोपं दिल्यानंतर विजिट असते. काका, माझी भेट किती महिन्याला इथं होते या शेतावरती?
जवळजवळ महिन्याला हे भेट देतात, कायम भेट देत असतात वारंवार.
महिने आता ज्यावेळी
त्यांनी रोपं दिल्यापासून वारंवार त्यांचा फॉलोअप असतो व्यवस्थित आणि गायडन्स देतात.
आता जवळपास जे जे शेतकरी आमचे जवळपासचे आहेत त्यांना आपल्याला विजिट करता येते. जे शेतकरी लांबचे आहेत त्यांनी आपल्याला व्हॉट्सअपवरती जरी फोटो पाठवले, व्हिडिओ पाठवले तरी आपल्याला बागेचं पूर्ण नियोजन देता येतं. पूर्णपणे आपल्याला सर्व आंब्याबरोबर इतर कुठलीही फळबाग असू दे, सदाबहार पेरू असू दे, लिंबू असू दे, ह्या सर्व बागेसाठी आपल्याला सर्व नियोजन दिलं जातं. फक्त शेतकरी बंधूंनी संपर्कात राहणं गरजेचं आहे. संपर्कात राहिल्यानंतर बागा डेव्हलप होतील. आता आपण जे आंबा सेटिंग झालेला आहे काका, हे बघा आंबा अशा प्रकारे सेटिंग झालेला आहे, बघू शकतो. आणि दुसऱ्या स्टेजमध्ये झाड परत मोहराच्या स्टेजमध्ये आहे, म्हणजे ह्याला दुबार मोहर म्हणतो आपण. दुबार मोहर म्हणजे झाडाला एका वेळी सगळे झाड मोहरानं ज्यावेळी फुलतं त्यामध्ये गळ होते आणि परत आणि त्याला मोहर येत असतो. तर आता आम्ही ह्याला जे फवारणी बुरशीनाशक, कीटकनाशक, त्याचबरोबर युरिया हा एक लिटर पाण्याला अर्धा ग्रॅमनं फवारणी घेणार आहोत. म्हणजे आंब्याची गळ ही थांबावी, त्याचबरोबर सेटिंग अजून चांगलं करता येईल. जसं मी काकांना नियोजन देत असतो तशा प्रकारे रिटायर व्यक्ती आहे, पूर्ण सांगितल्याप्रमाणे आता कालच त्यांना मी जो खताचा डोस सांगितलेला, बेसल खताचा डोस, तो आपण ह्या झाडांना वापरलेला आहे. आणि अशा प्रकारे केल्यानं होत आहे, केलेच पाहिजे. तसं ह्या रिटायर व्यक्तीकडून, काकांच्याकडून इतर शेतकऱ्यांनी त्यांचं मार्गदर्शन, त्याचबरोबर त्यांच्या ह्याच्यातून आपल्याला एक प्रेरणा मिळेल. अशा प्रकारे आंबा हे जे सेटिंग असतं, आता आंब्याची लागवड आपण ज्यावेळी बारा सहावरती करतो, साडेसातशे रोपं लागतात, त्यामध्ये आपण पाच टक्के इतर आंबा देतो. इतर आंबा म्हटलं तर केशर, हापूस, तोतापुरी, दशेरी, लंगडा, बदामी. आता हा आंबा आपण पाच दहा टक्के का देतो की ज्यावेळी ह्या झाडांना मोहर येत असतो त्यावेळी क्रॉस पॉलिनेशन होत असतं. क्रॉस पॉलिनेशन म्हणजे ह्या झाडापासून दुसऱ्या झाडाला मोहर फुलायला मदत होते आणि याच्यापासून आपल्याला उत्पादन चांगलं मिळावं हे त्याच्यामागचा उद्देश असतो. त्याचबरोबर रोपं दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन जे आम्ही नियोजन देतो त्याप्रमाणे जर आपण व्यवस्थित डेव्हलप केलं तर आपल्याला आंब्यापासून उत्पादन चांगलं. आता हा आंबा जर म्हटलं तर मार्केटमध्ये लवकर येणार आहे, कारण ह्याला जे प्रॉपर नियोजन दिलेलं आहे. आता टोटल आंबा जर म्हटलं तर साडेतीन महिन्यामध्ये मार्केटमध्ये येतो. आंबा लागल्यापासून साडेतीन महिन्यामध्ये विक्रीसाठी येतो. आज आपल्याला जे आंब्याचं जानेवारीमध्ये सेटिंग चांगल्या प्रकारे झालेलं आहे. त्याचबरोबर आता दुबार मोहर पण चालू झालेला आहे. ज्या झाडांना मोहर नव्हता ते बूम फ्लावरनं मोहर आलेला आहे. तर अशा प्रकारे आता खालच्या प्लॉटमध्ये पण आपण बघणार आहे. या असे क्रॉस क्रॉस पॉलिनेशनसाठी जी झाडं दिली ती त्यांना पण आपण टोटली अडीच वर्षाची बाग आहे. अडीच वर्षामध्ये गेल्या वर्षी पण काकाने आंबा धरलेला होता आणि ह्या वर्षी पूर्ण तयारीनं असं नियोजन केलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त लागवड करताना केशर आंब्याची करायची आहे. आणि व्हरायटी आंबा म्हटलं तर यवतमाळ भागामध्ये दशेरी आंबा येतो चांगला, त्याचं चांगलं उत्पादन दशेरी आंब्याचं यवतमाळ भागात येतं. आणि त्याचा इकडला भाग जर सोडला तर आपण केशर आंबा, आणि ज्यावेळी ह्यामध्ये पॉलिनेशन झाल्यामुळे केशर आंब्याची जी साईज आहे आणि ही आपल्याला वाढायला मदत होते. तर शेतकरी बंधूंना असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. असे नवनवीन माझे व्हिडिओ येत असतात. त्याचबरोबर आपल्याला लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. आता गेल्या वर्षी आपण आंबा जो काका तोडलेला आहे शेतकरी बंधू, ह्या वाती बघा आंब्याच्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल गेल्या वर्षी आपण ह्या झाडाचा आंबा घेतलेला आहे आणि ह्या गेल्या वर्षीच्या आंब्याच्या वाती राहिलेल्या आहेत, अजून पण तुम्हाला वर दिसतात. आणि परत आता मोहर सेटिंग जे आहे हे चांगल्या प्रकारे झालेलं आहे. सावंत काका हे पूर्ण तिने त्यांच्या ह्याच्यामध्ये सातारमध्ये इंडस्ट्रीज एरियावाले आहेत ते. आज त्यांची मुलं हे सगळं बघतं, इंडस्ट्रीज एरिया बघतात आणि काका रिटायर व्यक्ती पूर्ण शेतीकडे वेळ देतात. आता आपण खालच्या प्लॉटमध्ये जाणार आहे, त्यामध्ये आंबा अशा प्रकारे आंब्याचं आता जे हे चाललेलं आहे हे नियोजन शेतकरी बंधूंना असे माझे नवनवीन व्हिडिओ येत असतात. पूर्ण शेतकरी बंधूंसाठीच हा चॅनल आहे. महाराष्ट्रातले असे सर्व बागा ज्या आहेत त्या आपल्याला पाहण्यासाठी या वे- चॅनलवरती मिळत असतात आणि लागवडीपासून सर्व नियोजन मिळाल्यामुळे बागा डेव्हलप होतात. त्यासाठी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करणे गरजेचं आहे, लाईक करणं, शेअर करणं. असे नवनवीन व्हिडिओ आपल्याला मिळत असतात. एकदम खडकाळ जमीन आहे. ज्या शेतकरी बंधूंना जर बघायची असेल बाग, हां शेतकरी बंधूंना जर बाग बघायची असेल तर ही पुणा बेंगलोर हायवेला नांदलापूर म्हणून हायवेला गाव आहे आणि हायवेपासून
डोंगर दाखवा इकडे, हे डोंगर हे डोंगर दाखवा.
हायवेपासून हा ही बाग अर्धा किलोमीटरवरती आहे. आता आपण व्हिडिओमध्ये डोंगर बाग बघतोय. पूर्ण अशी डोंगर, पूर्ण खडकाळ जमीन आहे आणि अशा जमिनीमध्ये ही शेती फुललेली आहे. म्हणून तर शेतकरी बंधू म्हणतोय केल्याने होतंय, केलेच पाहिजे. ह्याचा उदाहरण आपल्याला इथं बघायला भेटते. आता ज्या झाडांना परत मोहर जो नवीन फुटा लागलेला आहे त्यामध्ये आपल्याला पण लक्षात येईल. अशा प्रकारे केशर आंबा जर म्हटलं तर उत्पादन चांगलं, त्याचबरोबर आंबा लवकर येण्यासाठी जे आपल्याला खत पाण्याचं नियोजन आहे प्रॉपर ते करायचं आहे. शेतकरी बंधूंनी पावसाळा संपल्यानंतर म्हणजे गणपतीनंतर झाडांचं पाणी बंद केल्यामुळे अशा प्रकारे आंबा लवकर सेटिंग होतो आणि आपल्याला त्याचा फायदा, उत्पादन मार्केटमध्ये दर चांगला मिळतो. आता बघू शकतो झाड पूर्णपणे कसं भरलेलं आहे आंब्याने आणि पूर्ण आंबा सेटिंग जो आहे आणि काकांना पूर्ण नियोजन दिल्यामुळे आंब्याची गळ जी म्हणतो आपण ती जाग्यावरती कंट्रोल केलेली आहे, हे आपल्याला बघता येईल. तर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. असे नवनवीन आपल्याला व्हिडिओ बघायला मिळतात. आता ही जशी मी बाग बोललो तुम्हाला, पुढील बागे पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला दुसऱ्या ठिकाणची बाग बघायला भेटेल. अशा महाराष्ट्रात माझ्या बऱ्याच लागवडी सधन पद्धतीनं, त्याचबरोबर दहा बाय दहा, पंधरा बाय पंधरा अशा अंतराने लागवडी झालेल्या आहेत आणि शेतकरी बंधूंना लागवडीपासून नियोजन मिळत असतं. फक्त शेतकरी बंधूंनी संपर्कात राहणं गरजेचं आहे. आता ही रोपं आपल्याला दीड वर्षाचा केशर आंबा ऐंशी रुपयानं पोच होतो आहे. त्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी. आपल्याला अनुदान घेता येतं. काका, पण याचं अनुदान पण घेतलं ना हो?
आता काकांनी ह्या लागवडीचं अनुदान घेतलेलं आहे. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना, ह्या योजनेमध्ये आपल्याला आंब्यासाठी अनुदान घेता येतं शेतकरी बंधूंना. ते एक फायद्याचं एक हे आहे. आता ह्याच आंब्यामध्ये आपण हापूस आंबा दिलेला आहे. तो हापूस आंबा हा मी जसं तुम्हाला मगाशी बोललो की क्रॉस पॉलिनेशन, हापूस आंब्याचं पान हे वाकडं असतं, हे आता आपल्याला या फोटोमध्ये दिसेल व्हिडिओमध्ये बघा. तर हे पॉलिनेशनसाठी दिलेलं असतं. हा देवगड हापूस आंबा आहे, बघू शकतो देवगड हापूस आंब्याचं आता सेटिंग. तर ह्याच्यामध्ये पाच दहा टक्केची झाडं देण्याचं कारण आहे, कारण ह्याच्यामध्ये ह्या झाडामुळे त्या झाडाला क्रॉस पॉलिनेशन होतं, फळाची चव चांगली येते, आकार चांगला येतो, ग्लिजिंग शायनिंग चांगलं येतं. त्यासाठी असं पूर्ण अभ्यास करून आपल्याला ही सर्व रोपं दिली जातात. तर शेतकरी बंधूंनी त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं, लाईक करणं, शेअर करणं गरजेचं आहे. आता हा हे पण हापूस आहे बघा. आम्ही जे पाच टक्के झाडं देतो ती आधेमध्ये कुठेही आपण लाईनला लावू शकतो अशा प्रकारे. आता आज आम्ही ह्याच्यावरती फवारणीचं जे नियोजन आहे, कारण उद्या आमोशा असल्यामुळे आमोशेच्या आदल्या दिवशी आम्ही कीटकनाशक, बुरशीनाशक हे सर्व नियोजन करत असतो. प्लस आता मोहर वाट्यांसारखी साईज झाल्यानंतर आम्ही युरियाचं प्रमाण अर्धा ग्रॅमनं घेत असतो. त्याचबरोबर आता जे बाकीच्या फवारण्या आपण बोललेलो आहे ह्या झालेल्या आहेत. तर आता इथून पुढे ह्याच्यावरती फवारण्यासाठी कीटकनाशक, बुरशीनाशक, बेसल खत खताचा डोस आपण दिलेला आहे काल. आणि झाडाला मोहर आल्यानंतर असा गारवा लागतो, गारवा असल्यामुळे आपल्याला मोहर चांगला ही करायला मदत होते. बघू शकतो पूर्ण बागेचा आज लाईव्ह बघणार आहे आपण. आता इतर बागांना मोहर अजून स्टेज चालू नाही, पण ह्या बागेमध्ये आपण आंबा सेटिंगची जी व्हिडिओ बघतोय, कारण काकांनी जे पूर्व नियोजन केलेलं आहे सांगितल्याप्रमाणे ज्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत क त्याप्रमाणे जर केलं तर अशी आपली बाग डेव्हलप होणार. आणि खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन, आंब्याबरोबर इतर कुठलंही फळझाड घेतलं तरी आपल्याला लागवडीपासून सर्व नियोजन मार्गदर्शन मिळत असतं. बघू शकतो मोहर किती प्रमाणात आहे हे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघता येते. सेटिंग पण त्याचबरोबर बागेमध्ये आमच्या पाच टक्के झाडं सोडली तर सगळ्या झाडांना मोहर आता चांगला फुल फुलून सेटिंग झालेलं आहे. आणि असे ट्रॅप लावलेले आहेत माशीसाठी, मासे किती अडकलेत हे पण आपल्याला दिसते.
शेतकरी बंधू, हा चॅनल जो यूट्यूब चॅनल आहे आपला, ह्याच्यामध्ये लागवडीपासून सर्व नियोजन मिळत असतं. त्यामुळे तर हा चॅनल कमी वेळेमध्ये मॉनिटाईज झाला. याचं कारण जर म्हटलं तर नुसते व्हिडिओ जे आहेत ते आपले हे सर्व फळबाग लागवडीपासून मार्गदर्शन, सर्व नियोजन हे असल्यामुळे आपल्याला हे आपल्याला सर्व पाहता येतं. आणि नवीन माझे जे शेतकरी वर्ग आहेत त्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असे नवनवीन व्हिडिओ पहा. आंबाचे सेटिंग चाललेलं आहे. जानेवारीच्या सहा तारखेचा हा व्हिडिओ आहे. बघू शकतो आपण व्हिडिओमध्ये झाडं पूर्णपणे अडीच वर्षामध्ये कशी होतात याचं लाईव्ह उदाहरण इथं आपल्याला बघायला भेटते. सावंत काका, नांदलापूर. तर शेतकरी बंधूंनी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काकांनी असा संकरित नारळ ग्रीन मलेशियन म्हणून आहे, तो पण बांधाला असा लावलेला आहे. बघू शकतो आपण आंब्याच्या दोन प्लॉटमध्ये बांधाला असा नारळ लावलेला आहे. असे आपल्याला रोज नवनवीन व्हिडिओ प्रत्येक भागातील शेतकरी बंधूंचे पाहता येतात. आता उंची दिसत नाही, त्यासाठी आपण कॅमेरा वरच्या बाजूला घेतलेला आहे, जेणेकरून ह्यामध्ये जे खत पाण्याचे नियोजन बोललो आहे ते पुढील आपल्या शेतकरी बंधूंसाठी फायद्याचं होईल आणि त्याप्रमाणे त्यांनी जर नियोजन केलं तर अशा प्रकारे बाग डेव्हलप होईल. खडकाळ जमीन असल्यामुळे एका बाजूला जिथं खडक आहे तिथं झाडं पूर्ण हे झालेले आहेत, बघू शकतो आपण. आणि असे ट्रॅप लावल्यामुळं काका जवळजवळ शंभर मासे आहे बघा.
होय.
हो बघा, खाली पडले किती. हो का,
हम्म, हम्म, हम्म.
मला वाटतं तो ट्रॅप परत सोडला हळूच आणि जर आपण त्याला बांधलं आणि त्या माश्या जर मारल्या तर चालतील, कारण मासे आता ते ट्रॅपमध्ये अडकून घुटमळत्याला दिसतात आपल्याला माश्या.
हम्म, हम्म. हम्म.
तर अशा प्रकारे आपल्याला आंबा लागवडीसाठी रोपं पण मिळतील, त्याचबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळेल. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आपल्याला अशी सावंत काकांची बाग आता पुढील व्हिडिओमध्ये आंबा सेटिंग झाल्यानंतर काका आपण व्हिडिओ बनवणार आहोत. आता जे काकांनी नियोजन केले त्याप्रमाणे बाग चांगली डेव्हलप झालेली आहे. आता आज आपल्याला फवारणी, कीटकनाशक, बुरशीनाशकांचे तुम्हाला मी नियोजन दिले त्या पद्धतीने करायचे आहे. अशा प्रकारे आंबा न विसरता शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला असे व्हिडिओ मिळतील बघायला आणि आपण आपल्या बागे बागेमध्ये हे अशा प्रकारचे नियोजन करून लवकर आपल्याला उत्पादन घेता येईल आणि बाजारामध्ये त्याचा दर चांगला मिळेल. ह्यासाठी पूर्व नियोजन जे असतं ते आपल्याला ह्या चॅनलवरती मिळत असतं. आता आपण ते व्हिडिओमध्ये व्हरायटी आंबा पण बघतोय, त्याचबरोबर अशा प्रकारे सर्व झाडांची वाढ आणि हे बघू शकतो. थोडं खडकाळ जमीन असल्यामुळे आपल्याला पाण्याचा निचरा होतोय. आता पाणी जे आपण दिले हे एक रात्र पाणी देण्याचं नियोजन केलेलं आहे. झाडाला गारवा पाहिजे, कारण ही खडकाळ जमीन आहे पूर्णपणे. अशा प्रकारे तर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि हा चॅनल पूर्णपणे शेतकरी बंधूंचाच आहे. असे आपल्याला सर्व फळझाडांची माहिती, लागवड, अंतर, उत्पादन, अनुदान, त्याचबरोबर सल्ला, मार्गदर्शन सर्व मिळत असतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. आपल्याकडे दोन ते पाच वर्षापर्यंत सर्व तयार फळझाडे, ज्या शेतकरी बंधू बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडे, त्याचबरोबर संकरित नारळ तीन वर्षामध्ये उत्पादन देणारा, त्याचबरोबर इतर फळझाडे, चिंच असेल, आवळा असेल, लिंबू, फणस, हे सर्व आपल्याला एकाच नर्सरीमध्ये दोन ते पाच वर्षापर्यंत सर्व फळझाडे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना बुकिंगनंतर घरपोच मिळतील आणि लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, नियोजन मिळेल. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेतकरी बंधू नमस्कार. आपण जे मगाशी आंब्याचा व्हिडिओ बघितला त्याच काकांनी जे बांधाला लिंबू आणि नारळ लावलेला आहे. प्लॉटच्या बाजूला आपण आंबा लागवड केल्यानंतर अशी फळबाग जर लावली तर त्याच्यामध्ये आपण अशी इतर झाडं पण लावू शकतो. आता काकांनी त्यावेळी लिंबूचं जे झाड लावलेलं आहे हे एक वर्षाचं रोप लावलेलं अडीच वर्षापूर्वी, त्यावेळी त्यांना आपण नव्वद रुपयाला हे रोप दिलं होतं. तर त्या रोपाला जे लिंबू आलेले आहेत, आपण तर आंब्याचा व्हिडिओ बघतोयच, जे रघुनाथ तुकाराम सावंत काका, नांदलापूर, तालुका कराड, जिल्हा सातारा, तिने शेताच्या आंब्याच्या बा बॉर्डरला पूर्णपणे असा लिंबू पण लावलेला आहे. आज आपल्याला लिंबू कसे येतात घडाने हे पण आपल्याला इथं बघता येते. पूर्ण झाड असं वाकलेलं आहे, त्याला ठेपे दिलेला आहे. अडीच वर्षाचं फक्त शेतकरी म्हणून झाड आहे. झाडाला कमीत कमी लिंबू जर म्हटलं तर दोनशे ते अडीचशे लिंबू आहेत, बघू शकतो. अशा प्रकारे हा जो लिंबू आहे हा साई सरबती लिंबू आहे, बारमाही लिंबू. आणि झाड किती उंचीचं आहे, जमिनीपासून साडेतीन फूट उंचीवरती फक्त आपल्याला लिंबू जे आहेत हे पानं कमी आणि लिंबू जास्त आहेत, हे आपल्याला हे बघता येते.
तर साई सरबती जात आहे, नव्वद रुपयाचं रोप आहे. त्याला अडीच वर्षामध्ये ज्यावेळी उत्पादन चालू झालं त्यावेळी लिंबूच आपल्याला एका झाडाला शेतकरी बंधू म्हणतात किती लिंबू मिळतात. तर आता हेच आपल्याला व्हिडिओमध्ये बघता येते. कमीत कमी झाडाला
इकडं मारा या.
अडीचशे ते तीनशे लिंबू आहेत हे आपल्याला बघता येईल. झाडं पूर्णपणे अशी वाकलेली आहेत. तर आपण ज्यावेळी अशी फळबाग लावतो त्याच्या फळबागच्या बांधावरती असं जर आपण नारळाचं जरी लावलं आणि दोन नारळाच्यामध्ये असं जर एक लिंबू झाड लावलं किंवा सीताफळ लावलं, अंजीर लावलं तरी आपल्याला उत्पादन चांगलं मिळणार आहे. बघा, हे अशा प्रकारे बघू शकतो. हे दोन नंबरचं झाड पूर्णपणे अशी झाडं वाकलेली आहेत. साई सरबती, बारमाही लिंबू, सालपातळ, रस भरपूर. घरी खाण्यासाठी फक्त मला काका बोललेले की चार झाड लावायचे आहेत. तर अशा प्रकारे त्यांना आपण सजेशन दिलं होतं, नारळामध्ये तुम्ही जो मधला गॅप आहे त्याच्यामध्ये अशी झाडं लावू शकताय. शेतकरी बंधूंना खरोखर हा चॅनल इतकी माहिती मिळते, इतके व्हिडिओ पाहायला मिळतात. मित्रपरिवार असेल, शेतकरी वर्ग असतील, त्यांना ह्या यूट्यूब चॅनलवरती जबरदस्त फळबाग लागवडीचं नियोजन, मार्गदर्शन हे सर्व मिळत असतं. त्यासाठी माझ्या शेतकरी बंधूंना विनंती आहे की ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला घर बसल्या आपण व्हिडिओ पाहू शकतो. आणि सर्व फळझा फळबाग लागवड असेल, जंगली रोपं असतील, ह्याचा आपल्याला इथं सर्व माहिती मिळेल. जे आपण मगाशी व्हिडिओमध्ये नारळाची लाईन बघतो ते अशा प्रकारचे आहे. आणि ही काकांची दोन प्लॉटमधील आंबा लागवड आहे, जे आपण आंबा सेटिंगमध्ये खत पाण्याचं नियोजन हे सर्व बघितलं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. अशा प्रकारे शेताच्या चारी बाजूचा वापर आपण नारळ आणि फळ इतर फळझाडं घरी मुलाबाळांना खाण्यासाठी लावू शकतो.
छोट्याशा गॅपमध्ये शाळू पण केलेलं आहे.
बघा किती नाही नाही किती हे आहेत. तिने एक कोपरा राहिलेला आहे, त्यामध्ये घरी खाण्यासाठी नातवांसाठी शाळू केलेला आहे घरच्या शेतीतील, तो पण आपल्याला इथं बघायला भेटतोय. हाडाचे जे शेतकरी म्हणतात त्याचं उदाहरण, जलवंत उदाहरण आपल्याला इथं ह्या व्हिडिओमध्ये बघता येते. अशा प्रकारे काका, तुम्ही शेतकरी बंधूंना काय सांगू इच्छित आहे, काय केल्यावर काय होतंय? तुम्ही आज ह्या फील्डमध्ये रिटायर व्यक्ती आहात, पण तुम्ही जी बाग ह्या खडकाळ डोंगरा भागात अशा डोंगर भाग दिसतोय ह्यामध्ये डेव्हलप केल्या, काय सांगू इच्छिता शेतकरी बंधूंना?
शेतकऱ्यांना एवढंच सांगायचं आहे, केल्याने हो तर आहे रे, आधी केलीची पाहिजे. मनापासून शेती केली तर ती कधीही तोट्यात जात नाही. शंभर टक्के याची मला गॅरंटी आहे.
बघा, आता ह्या काकांचं जे वाक्य आहे ह्याचं आपण नवीन पिढीनं पण या वाक्यापासून काहीतरी शिकलं पाहिजे, प्रेरणा घेतली पाहिजे. कारण एक रिटायर व्यक्ती जर अशी डोंगर भागात बाग डेव्हलप करतात, हे जर आपल्याला उदाहरणं आणि घरी मुलाबाळांना नातवांना खाण्यासाठी जी अशी आजोबांची ओढ म्हणलं तर राहिलेल्या एका कोपऱ्यामध्ये अशा प्रकारचं काय ना काय घेत आहेत पिकं. आता हे लिंबू बघतोय आपण, नारळ तर बघतोय, कुठं त्यांनी शेताचा एकही कोपरा शिल्लक ठेवलेला नाही. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. दगड जे आपण बोललो खडकाळ बाग अशा प्रकारे. तर शेतकरी बंधू, पुढील व्हिडिओमध्ये आपण अजून फळबाग लागवडीचे व्हिडिओ पाहणार आहे. त्यांना जे आपण खत पाण्याचं नियोजन दिलं आहे सावंत काकांसारखं, तसे अजून आपल्याला व्हिडिओ पाहता येतील. त्यासाठी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि हे असे व्हिडिओ तर रोज येणारच. सावंत काकांसारखी व्यक्ती. काका, अजून काय आपल्याला बोलायचं आहे या व्हिडिओमध्ये?
काही नाही बोलायचं आहे, हेच असंच केलंच पाहिजे, बाकी काही नाही आहे. केल्याशिवाय मजा नाही. मनापासून शेती जर केली तर सुंदर शेती होते.
शेतीशिवाय मजा नाही. हां,
आणि आंब्याच्या बागेसारखा जर आ- साहेबांच्या सारखा गायडन्स घेऊन जर आंब्याची शेती केली तर अतिशय सुंदर अशी आंब्याची शेतीसुद्धा होते.
तर शेतकरी बंधूंना माझा जो नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस झिरो पाच झिरो चार एकोणनव्वद, चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी त्र्याऐंशी सदुसष्ट त्र्याण्णव, सत्त्याण्णव त्रेसष्ट एकोणचाळीस सदुसष्ट त्र्याण्णव असे जे माझे नंबर आहेत. कधीही चोवीस तास कुठल्याही शेतकऱ्याने फोन करा. लागवडीपासून सर्व नियोजन, सल्ला, मार्गदर्शन हे आपल्याला मिळत जाईल आणि असे नवनवीन आपल्याला व्हिडिओ पाहता येतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.